नमस्कार, ABHISHEK AGRO SERVICES सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. आणि मी रायगड जिल्ह्यामध्ये प्रथमच आलोय. आणि कुठला तालुका सर आपला?
श्रीवर्धन तालुका.
श्रीवर्धन तालुका आणि कुडकी गाव. आणि कुडकी गावातले एक यंग शेतकरी, यंग हा यंग जनरेशन जर शेतकरी जर आपल्या शेतीकडे वळायला लागले ना तर नक्कीच क्रांती होणार आहे. पहिले आधी प्रथम आपण त्यांची ओळख करून घेऊया, त्यांची स्वतःची ओळख सांगतील, ते काय करतात, स्वतः जॉब कुठे करतात. त्याच्यानंतर आपण सविस्तर तुम्हाला दाखवतो मी इथे का आलोय ते. सर आपली ओळख सांगा.
हॅलो, नमस्कार. माझं नाव सौले कोकाटे आहे आणि कुडकी गावातला मी स्थानिक आहे, बट जॉबसाठी पुण्यामध्ये राहतो. अ, पुणे कॉर्पोरेट सेक्टरमध्ये माझा जॉब आहे आणि ही ॲक्च्युली साडेतीनपेक्षा जास्त वर्ष झाली अ, बागेला.
या झा झाडांना किती झाली?
हो.
तुम्ही आता मला सांगा, तुम्ही पुण्यामध्ये जॉब करताय बरोबर आहे?
हो.
मग जॉब करून तुम्हाला शेतीकडे वळावंसं कसं वाटलं, काय आहे?
सर, आई वडिलांची किंवा आमचे आजोबांची जी जागा आहे ती अशी पडीक होती आणि आम्हाला त्याचं दुःख होतं की त्याच्यामधून आम्हाला काही भेटत नाही.
ओके, येस,
आणि कोरोना काळात अ, जेव्हा बसल्यानंतर आम्हाला असा मला म्हणजे विचार आला की जर पुढच्याला जर काय इकॉनॉमिक ब्रेकडाऊन झाला किंवा काय झाला तर काय करायचं, त्यासाठी फ्युचर इन्व्हेस्टमेंटसाठी, येस, त्या डेव्हलपमेंटसाठी हे माझा प्रोजेक्ट घेतला होता.
काय करायचं मग? आपली स्वतःची जागा आहे ते, ओके, त्याच्यावरती करायचं. तुम्हाला सर्वांना सांगायचं एवढंच आहे मला की ह्या बागेमध्ये मी का आलो व्हिडिओ करायला, तर ही बाग पूर्णतः आपल्या ताब्यात घेतलेली आहे. त्याचा फायदा काय, इंडिया ग्रो ब्रँड वापरून, इंडिया ग्रो ब्रँडच्या माध्यमातून यांची माझी ओळख झाली. त्यांनी बोलले याच्यावर रिझल्ट येईल का? मी प्रयोग केला, एक प्रयोग. आपण जमिनीमध्ये भुवस्त्र ग्रो मॅजिक देतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे, पण ह्याला मी काहीच दिलेलं नाहीये, कारण मला आता कनेक्ट झालेत एक दीड दोन महिन्यापूर्वी. त्यांना म्हटलं एक फवारणी करून तरी बघू, मोहर आला होता छान, म्हटलं प्रयोग करूया एक सेट करण्यासाठी. आणि तुम्हाला जर मी एक सेटिंग दाखवतो बघा, तरी छोट्या झाडाला चौथं वर्ष आहे या झाडाला, ही जी सेटिंग झाली आहे ना या फळाची,
पूर्ण करपला होता सर, बट मला अपेक्षा नव्हती.
पूर्ण मोहर गेला होता, जाणार आता, तेव्हा मी त्यांना दिलंय <clears throat> grow magic. Grow मॅजिकमुळे हे फळ सेटिंग झालेली आहे. हे बघा इकडे बघा प्रत्येक, आणि त्याच्यामध्ये प्राऊड होता बुरशीसाठी, प्राऊड आणि ओलिप हे मिक्स करून दिलं होतं.
एम आय प्राऊड मारला होता सर बुरशीसाठी. ओलिव्ह.
चांगलं प्रत्येक झाडाला दोन दोन चार चार फळं लागलेले आहेत. आणि त्याच्यानंतर एक ओलिप परत एक फवारणी दिली आहे. पण ह्यांना ह्या झाडांना जर का <clears throat> पहिल्यापासूनच दिलं असतं ना नंबर वन, पण ते पुढच्या वर्षी मी दाखवणार सर.
हो, येस, ओके, नक्की
तुम्हाला काय वाटतं इथे फळ सेटिंगवर असं वाटलं होतं तुम्हाला?
सर. आधी जेव्हा पाऊस पडला होता आणि माझा आ- आधी रासायनिक अ, जे फर्टिलायझर्स आहेत ते यूज केले मी, बट मला ना जेव्हा मी आंबे कुणाला देतो तर मला असा होता की ऑर्गॅनिक द्यायचा, कारण जे फळ मी स्वतः खाणार किंवा माझे घरांची घ- घरवाले खाणार तेच लोकांना पण द्यायचं आहे.
येस, ओके ओके हम्म बरोबर. ते सेंद्रिय पाहिजे.
मला त्यांच्या लाईफ आणि त्यांच्या हेल्थला नाही का त्याच्या काही न- हे नाही झालं पाहिजे.
Yes yes ओके
त्यासाठी माझा विचार आणि खूप जास्त रिसर्च केल्यानंतर आपले प्रोडक्ट्स मला दिसले.
समजलं.
First video First video आपलाच सर बघितलं मी, त्यानंतर लगेच कॉन्टॅक्ट नंबर घेऊन तुम्हाला कॉल केल्यानंतर.
Indiagro. Yes sir. Okay, आता आपण काय करू, ह्या बागेला पूर्णतः सेंद्रिय बाग तयार करू आणि मी मी तुम्हाला ना सर्व बाग दाखवणार आहे.
येस
काही काही चुका होतात ना नेहमी. आता घन लागवड, इस्रायल स्टाईल, या सगळ्या स्टाईल झालेल्या आहेत, पण प्रॅक्टिकल कुठलाही व्यक्ती त्या मातीमध्ये, त्या kokanामध्ये येऊन kokanामधल्या <clears throat> जो काय प्रकार आहे तो kokanामधल्या माणसांना कळणार ना.
येस
इथे काय होतं माहिती आहे, झाड फास्ट वाढतं, त्याच्यामुळे घन लागवड झाल्यामुळे प्रॉब्लेम आलाय, ते पण मी तुम्हाला दाखवणार. आम्ही पुढच्या वर्षी जूनमध्ये एक एक झाड काढायचं प्लॅनिंग केलंय आताच, आणि दुसरीकडे शिफ्ट करणार, कट करून टाकणार नाहीये.
right
मी तुम्हाला ना हळूहळू ना सगळी झाडं दाखवतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. इकडचं झाड घ्या, त्या झाडामध्ये पण बघूया. सुरुवात आहे, छान ग्रोथचं झाड आहे, छान ग्रोथ आलेली आहे, सुरुवात झालेली आहे बघा. याची पण सेटिंग, हा बघा मोहर इथं सुंदर, इकडे दाखवा जरा, जवळ जवळ येऊन दाखवा जरा. हा हे बघा, याला सुंदर लागणार आहेत फळं. येस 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 आता नवीन सेटिंग आहे. असा विश्वास पण बसत नव्हता की ह्याला काहीतरी आपल्याला मिळेल यावर्षी उत्पन्न, पण एवढ्या छोट्या झाडाला छान उत्पन्न आलेलं आहे, म्हणजे मोहर आलेला आहे, कणी सेटिंग व्हायला लागलेली आहे.
yes
<clears throat> थोडी झाडं जवळ झाल्यामुळे तेवढी त्याची ग्रोथ नाही आहे. त्या बाजूला जाऊन पण आपण दाखवूया. चला असं सरळ जाऊ दे पुढे. ओके, पूर्ण बाग दाखवा. हा हे इकडे इकडे हे बघा, इथे इथे बघा, इथे बघा, इथे दाखवा. हे बघा, हे बघा, कणी सेटिंग बोलतो आपण याला. फळ सेट होत आहे, सेटिंग महत्वाची आहे. आला नंबर वन रिझल्ट दिसतोय मला. आणि दोन फवारणीमध्ये वरून फक्त फवारणी दिलेली आहे. इथे हा घे, हे घ्या, हा जो आहे ना, हा हा जो आंबा एकदम जबरदस्त होणार आहे. आम्हाला एका झाडाला एक चार पाच फळं भेटली तरी बस झालं. सर काय वाटतं तुम्हाला?
yes yes छोटी झाड आहेत.
जबरदस्त. तुम्ही खुश आहात ना चार पाच फळामध्ये?
येस, जास्त आहेत सर. <laughs>
जास्त आहेत, मी एक तुम्हाला ते सांगतो, जास्त आहेत. ओके, हा हे बघा, हे नवीनच हे एवढं सुदृढ झाड आहे ना, आलं लक्षात, म्हणजे झाडं बघा तुम्ही, जबरदस्त रिझल्ट. पुढच्या वर्षी तुम्हाला मी ही बाग दाखवणार आहे की आता कशी आहे आणि पुढच्या वर्षी कशी होणार. या हिशोबाने मी तुम्हाला सेटिंग दाखवतोय सगळी. हे पूर्ण पूर्ण फिरून दाखवू. सर हे तुमचं टोटल क्षेत्र किती आहे, किती एकरमध्ये आहे?
तर हे तेहतीस गुंठे आहेत, थर्टी थ्री.
तेहतीस गुंठे आहे.
येस, त्याच्यामध्ये अडीचशे झाडं लावली होती मी.
ओके, हे बघा दुसरी लाईन. थोडं अंतर जवळ झाल्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतोय. मधलं झाड काढायचं प्लॅनिंग करतोय. इकडे इकडे दाखवा जरा, ते दोन झाडामधलं जे अंतर आहे ना त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतोय. हा, ते दोन झाडामधलं अंतर, एक झाड काढून दुसरीकडे शिफ्ट करायचं चाललंय प्लॅनिंग. यावर्षी ते होणार आहे. <clears throat> हे बघा, इथं पण सेटिंग चालू आहे या झाडाला. हा जाऊ दे पुढे. येस, हा बघा मोहर, हा मोहर दाखवा, जबरदस्त. पूर्ण मोहर जळून जाणार होता तोपर्यंत आपण त्याला फवारणी दिली आहे, फवारणी दिली आहे. हा इकडे दाखवा, इकडे दाखवा. हा पूर्ण मोहर जाणार होता, त्याच्यामधली सेटिंग बघा कशी आहे.
पन्नास पेक्षा जास्त आहेत सेट.
हा एका झाडावर फळ सेटिंग आहेत, हे बघा, हे महत्वाचं आहे. ओके, छान सर, जबरदस्त. हे टोटल किती आहे सर आपलं क्षेत्र? हा, हे जवळ झाल्यामुळे काय झालं, हा प्रॉब्लेम आहे ना, हा हा प्रॉब्लेमाची ग्रोथ जी मिळाली नाही ना, या इथे होऊ दे.
तेहतीस गुंठे, थर्टी थ्री गुंठे. येस.
ह्या झाड झाड हा हा हे झाड आहे ना, हे झाड इकडे बघा जरा, ह्याच्यात आजूबाजूला जागा आहे, पेस आहे, त्याच्यामुळे काय झालं मध्ये हा चांगलं झालं.
हां, नाही, चांगला फ्रुटिंग.
हे सेटिंग बघा, हे आंबे टिकणार आहेत पूर्ण. सर हे जवळून दाखवा, हे बघा इथे जबरदस्त. ही कणी सेट होते बघा, आला जबरदस्त. म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त आपल्याला रिझल्ट देणार आहे. आणि एका झाडाला दोन दोन चार चार फळं घ्यायचं प्लॅनिंग चाललंय फक्त ह्या वर्षी. पुढच्या वर्षी ही जर पूर्णतः आपल्याला कव्हर करता येईल बाग, बरोबर? येस. हा इकडे दाखवा, या झाडावरती मोहर बघा कसा आलाय पूर्णतः. टोटल झाडं किती लावली सर आपण?
अडीचशे होती सर.
अडीचशे झाडं होती. ओके,
त्याच्यामध्ये अं, काय मर झाली झाडांची.
मर झाली ना ती पुढच्या वर्षीपासून मर होणार नाही.
येस येस.
मर होणार नाही ही गॅरंटी, हा गॅरंटी बोलणारा एकच माणूस आहे गावकर.
हां
कारण काय मी ते आज रिझल्ट काढलेत त्या पद्धतीने. कारण वाळवी, रोटा, हुमणी, खोडकिडा ह्याचं स्पेशल औषध आपण देतोय. हे बघा फळ सेटिंग, एका एका झाडावरती फळ सेटिंग. आता आपण इकडे जरा बघूया, परत यांच्याशी बोलूया आपण जे स्वतः. <clears throat> हा सर, तुम्ही जरा परत सांगा, खरोखर तुम्हाला काय वाटतं इंडिया ग्रोचा तुम्ही वापर केलात ह्या प्रोडक्टचा, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं, रिझल्ट कसा वाटला?
सर, जे मोहर तर चांगला आला होता माझ्या बागेला, बट मला अपेक्षा नव्हती की काही कमी सेट तरी होईल, कारण मला एवढा स्ट्रेस झाला.
ओके, होईल.
मी तुम्हाला व्हिडिओ पण पाठवला होता की सर हा पूर्ण बाग यावर्षी मला वाटतं एकही आंबा भेटणार नाही आतमध्ये.
येस,
पण अं, आधी आपण बोललो सर, बुरशीसाठी एम आय स्प्रे मध आणि तुमचा एम I proud आणि ओलिफ हे तिन्ही मिक्सचर तुमचे सांगा, जे त्यांची क्वांटिटी आपण सांगितलं.
Olive, proud आणि ओलिप, ओलिप त्या पद्धतीने दिलंय.
हां, त्यानंतर थोडाफार अ, त्याचा जबरदस्त रिझल्ट आला. परत ओलिफचा एक स्प्रे घेतला मी आणि ग्रो मॅजिकच्या त्याच्या आधी, हां, त्याचा रिझल्ट हां, grow magic.
ओके, ग्रो मॅजिकचा, ग्रो मॅजिकमुळे कणी सेट झाली आहे. grow magic मुळे जी कणी सेट झाली ना, ते ग्रो मॅजिक मुळे झालेली आहे.
Yes yes, ग्रो मॅजिक स्प्रे केल्यानंतर हा कणी सेट झाली.
महत्वाचा मुद्दा. येस,
आणि आता अ, मी परवाच्या दिवशी आलो तेव्हा मी ओलिफचा पण एक स्प्रे घेतला आणि आता ड्रेंचिंगमध्ये परत ओलिफ दिलाय.
ओके. परत ओलीप आपल्याला द्यायचं आहे.
येस
पण पुढच्या वर्षी जर आता ते काय सीझन गेलेलं आहे, पुढच्या वर्षी आपण जमिनीतून काय द्यायचं, जून पासून ट्रीटमेंट मी तुम्हाला पूर्ण शेड्यूल बनवून देणार आहे.
येस हो.
जूनला काय द्यायचं, त्याच्यानंतर काय करायचं आणि आपण टायमाच्या अगोदर आंबा कसा येईल आणि जसं आज मार्केटमध्ये करटाल टाकून किंवा केमिकल टाकून जो आंबा तयार केला जातो तसा आपण सेंद्रियमध्ये आंबा तयार करू.
येस, नक्की.
महत्वाचा मुद्दा काय तुम्हाला सांगायचा असं आहे मला की प्रत्येक शेतकऱ्याला ज्यावेळी झाडं लावतो तेव्हा वाटतं ना, पहिलं फळ मला आल्यानंतर किती आनंद होतो ना.
येस,
एक चार वर्ष झाली या बागेला, चार वर्षात जर मला चार आंबे मिळाले आणि ते ह्या वर्षी स्वप्न पूर्ण होईल सर, आणि आपण ते नक्कीच काढू.
नक्की सर.
ओके, आणि हीच ओके सर.
ओके सर, आपला मार्गदर्शन आहे तर आम्हाला एक्सपेक्ट.
आणि ही बाग आहे ना मी तुम्हाला परत दाखवणार आहे, म्हणून परत परत सांगतोय, रायगड जिल्ह्यामधलं श्रीवर्धन तालुका, श्रीवर्धन ना सर, श्रीवर्धन तालुक्यामध्ये कुडकी गाव, हा परत व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे की ही बाग परत बघा.
येस,
सर जरा मला पूर्ण राऊंड मारून दाखवा ही बाग, एकदा शूट करून दाखवा अशी हा सगळे फळ, कारण पुढच्या वर्षी परत बाग दाखवायची आपल्याला.
कोका Kokate agro organic agro.
Kokate agro organic असं नाव.
हां हो, त्याचं रजिस्टर करायचं आहे आम्हाला.
ओके, येस,
दोन्ही बागा एकत्र रजिस्टर करू आम्ही, कारण ते पण कोकाटेच आहे, चुलत भाऊ आहे तर, आणि त्यांचं तर मोठाच आहे क्षेत्र.
हम्म, ओके, या बस झालं बस. पुढच्या का दाखवलं माहिती आहे, ही झाडं आताची साईज काय आहे आणि पुढच्या वर्षी मी तुम्हाला ही बाग दाखवणार आहे. एक ते दोन तीन महिन्यात ग्रोथ झाल्यानंतर की काय इंडिया ग्रो ब्रँड, सेंद्रिय ब्रँड वापरून काय ग्रोथ मिळू शकते, काय इन्कम होऊ शकते. आमची टॅगलाईन आहे, शेतकऱ्याचा खर्च होणार कमी पण जास्त उत्पन्नाची हमी. आता हे जर आपण प्रत्येक शेतामध्ये गेलो, मी आता आल्यानंतर यांच्याशी आमची पहिली चर्चा झाली, प्रोडक्ट विकतात बरेच, ब्रँड विकतात बरेच, भरपूर युट्यूबला व्हिडिओ आहेत, पण प्रत्येक शेतावर लोक जात नाहीयेत. हा.
हो सर.
आणि मी प्रत्येक बागेमध्ये जिथे कोणी पण एक फवारणी दिली ना माझी, की त्या बागेत मी पोचलो.
हो सर, आपण स्वतःच आलात.
हा, सरांनी मला बोलावलं नाही, मी सर दिली, मला बोलला व्हिडिओ टाका, अरे बोला कणी सेट व्हायला लागली, मी सर आलो बघायला, कारण त्यांना एक विश्वास येईल मी जे काय खर्च केलाय त्याच्यामुळे कोणतरी येतोय फॉलोअप घ्यायला. पुढच्या वर्षी तर ही बाग पूर्णतः बॅनर लावून मी तयार करणार आहे सेंद्रिय शेती या विषयावरती, आणि त्यांचं स्वतःचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. काय नावाने रजिस्ट्रेशन करणार आहे तुम्ही?
कोकाटे ॲग्रो ऑर्गॅनिक्स असा विचार आहे.
हा, कोकाटे ॲग्रो ऑर्गॅनिक असं त्यांचा प्लॅन आलाय डोक्यात की रजिस्टर करायचंय, लोकांना दाखवायचंय की माझा आंबा किती स्ट्रॉंग आहे, किती चांगला आहे, विदाऊट केमिकल आहे. ओके, असं तुम्हाला काय समस्या असतील तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा पुढच्या टायमाला तुमच्याकडे, आणि असे नवनवीन व्हिडिओ घेत घेऊन येणार आहे मी. आणि प्रत्येकाला धन्यवाद.
Thank you sir.